आपल्या परिसरातील राजकीय, क्राईम व सामाजिक अपडेट जाणून घेण्यासाठी पाहत रहा star one news vartman. दोन हजार चोवीस विधानसभा निवडणुकीमध्ये सिंहसेनेची भूमिका ही महत्त्वाची असणार आहे. सिंहसेना ज्या ज्या जिल्ह्यामध्ये कार्य करत आहे त्या त्या जिल्ह्याचे प्रमुख व सिंहसेना प्रमुख सन्माननीय शिवसाहेब शिंदे यांच्यामध्ये पंधरा ते वीस दिवसांमध्ये तीन बैठका पार पडल्या. त्या जिल्ह्यांचा आढावा घेण्यात आला व त्या जिल्ह्यातील विधानसभेची परिस्थिती जाणून घेण्यात आली. येणाऱ्या दोन तीन दिवसांमध्ये सिंहसेना आपली भूमिका स्पष्ट करणार आहे, अशी माहिती सिंहसेना राज्य महिला प्रमुख ॲडव्होकेट माननीय पुष्पाताई बोबडे यांनी दिली.
दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये सध्या सिंहसेनाची भूमिका काय आहे?
दोन हजार चोवीसच्या निवडणुकीत आता सिंहसेनेची भूमिका म्हटलं तर ती सर्वस्वी आमच्या प्रमुखांवर आधारित असणार आहे. आज आमची सिंहसेना सांगली, सातारा, सोलापूर, कोल्हापूर अशा चार जिल्ह्यांमध्ये काम करते आणि आमच्या संघटनेच्या सिंहसेनेच्या त्या त्या जिल्ह्याच्या जिल्हा प्रमुखांच्या बैठका झालेल्या आहेत. स्वतः आमच्या इथं ग्राउंड लेवलला, फाउंडर फाउंडर लेवलला सुद्धा इथं विटा सुद्धा चार बैठका झाल्यात आमच्या सिंहसेनेच्या. परंतु अजून आम्ही असं ठोस निर्णय काही घेतलेला नाही की बाबांनो कोणाला पाठिंबा द्यायचा आहे किंवा कोणासोबत जायचं आहे. हा सर्वस्वी निर्णय हा आमच्या पक्षप्रमुखांचा असणार आहे, संघटना प्रमुखांचा असणार आहे, सिंहसेना प्रमुखांचा असणार आहे. मग आमच्या अजून बोलाचाली चालू आहेत, पण अजून तसा काही आम्ही निर्णय घेतला नाही. येत्या दोन दिवसात तसा काहीतरी निर्णय आमच्याकडून होईल की नक्की बाबा आपणाला पाहिजे असलेला नेता किंवा आपणाला खरंच कोण काम करू शकेल, ज्याचं काम चांगलं आहे आणि भविष्यात त्याचा आपल्या मतदारसंघासाठी योग्य उपयोग होईल, अशा नेत्याची शक्यतो आमच्या संघटना प्रमुखांना निवड होईल. पण अजूनपर्यंत तरी काही आम्ही ठोस निर्णय असा काही घेतलेला नाही.
सध्या एक आठवड्याचा अवकाशच राहिलेला आहे आता सध्या प्रचारासाठी, परंतु आपल्याकडून आता सांगण्यात आले की ठोस निर्णय घेतलेला नाही. म्हणजे कधीपर्यंत तुमचा ठोस निर्णय होईल? आणि
आता कालच आमची एक मीटिंग झाली आणि आज पण संध्याकाळी आम्ही बसणार आहोत सगळे. त्या दृष्टीनं म्हणजे आता पक्षप्रमुख ठरवणार आहेत की बाबा नक्की आपण कोण सोबत जायचं.
परंतु आपल्या नजरेमध्ये एक चित्र आता असं तुम्हाला सांगतो, सांगली सोडून सातारा जिल्हा असू द्या, सोलापूर जिल्हा असू द्या किंवा कोल्हापूर जिल्हा असू द्या, या जिल्ह्यामध्ये तरी एखादं चित्र असं स्पष्ट तुमच्या नजरेमध्ये असणार की ज्याच्या पाठीशी तुम्ही खंबीरपणे जाऊन आणि सपोर्ट करू शकता असं?
बहुतेक तसं तर आमचा महाविकास आघाडीचा म्हणजे त्या ज्या जिल्ह्यातून ज्या म्हणजे उमेदवारावरती आम्ही ठरवतो.
पक्ष कोणता आहे असं बघण्यापेक्षा आता ह्या आपल्या तालुक्यात विचार केला तर वेगळा विषय असू शकतो की एखाद्या नेत्याचं किंवा उमेदवाराचं वेगळं प्रतिष्ठा असू शकते, वेगळं मत असू शकतं त्याच्याबद्दल मतदारसंघात. तसंच आमच्या त्या त्या जिल्ह्यामध्ये जे जिल्हा प्रमुख आहेत त्यांचं त्या त्या नेत्यांबद्दल वेगळं मत आहे. जसं आता आता आपण सांगली सांगोला घेतला तर तिथं शहाजीबापू पाटील आहेत किंवा बाबा बाबासाहेब देशमुख आहेत, परत ते पाटील आबा पाटील आहेत. परंतु त्यातून शहाजीबापू पाटलांसाठी तिथं वातावरण तसं नाहीच आहे आणि आमच्या पक्षाला सुद्धा ते मान्य नाहीये. त्यांची ते गद्दारी करणं किंवा त्यांचं ते वर्तणूक, पैशासाठी काम करणं, पैशासाठी पक्ष बदलणं, पळून जाणं, मिंदे गटात जाणं, ह्या गोष्टी. त्यामुळे तिथं साहजिकच सिंहसेना तिथं तिथले आमचे जिल्हा प्रमुख त्या उमेदवाराला पाठिंबा देणारच नाही. मग त्यांना जे योग्य वाटतील शेकापचे जे उमेदवार आहेत किंवा अजून त्यांना कुठला योग्य उमेदवार वाटेल तिथल्या तिथं ते जिल्हाधिकारी प्रमुख, जिल्हा प्रमुख ते तिथल्या तिथं ते निर्णय घेतील आणि प्रत्येक जिल्ह्यामध्ये तो निर्णय वेगळा असेल, तो उमेदवार कसा आहे याच्यावर ठरवला जाईल.
प्रत्येक जिल्ह्याची जबाबदारी आपण प्रत्येक जिल्हा प्रमुखावरती दिलेली आहे.
हा हा कारण आम्ही माणूस बघून मतदान करणार आहोत, माणूस बघून पाठिंबा देणार आहे. तो माणूस खरंच कामाचा आहे का, पक्ष बघून करणार नाही.
आपण आपल्या दोन हजार दोनशे शहाऐंशी मतदारसंघामध्ये येऊया.
हा,
यामध्ये आपलं शिवसेना कोणाच्या पाठीमागे जाणार किंवा कोणाला सपोर्ट करणार?
अजून काही ठरवलेलं नाहीये तसं.
तरी पण एखादं चित्र असेलच ना तुमच्या नजरेमध्ये, काय आतनं काहीतरी बोलणं चालणं तुमचं चाललं असेल, कोणाबरोबर जायचं?
येत्या आता तो थोडे दिवस राहिलेले आहेत असं तुम्ही म्हणताय, पण आज आमच्या शिवसेनेचं दोन्ही मतदारसंघामध्ये खानापूर आटपाडीमध्ये भरपूर असं काम आहे. आमच्या विचाराचा एक मत आहे, आमच्या विचाराचा एक मतदार आहे या संघात आणि त्यामुळे आम्हाला काही फारसा वेळ लागणार नाही. यांचं ज्यांच्या पाठीशी आम्ही जाणार आहोत किंवा ज्यांच्यासोबत आम्ही जाणार आहोत त्यांचा प्रचार करायला आम्हाला फारसा काही वेळ लागणार नाही. एक फोन झाला तर आमचे तिथले तिथले मतदार जे आहेत ते ते सजग होणार आहेत. त्यामुळे येत्या दोन दिवसात आम्ही नक्कीच ती भूमिका जाहीर करणार आहोत.
सध्या आपण फोनची वाट बघायला लागला, म्हणजे वरनं फोन येणार आहे.
वर्ण कोण नाही, आमच्या प्रमुखांचं जे विचार असतील त्याच्यानुसार होणार आहे. व आमच्यावर वर कोण नाहीच आहे. आमचं आम्ही फाउंडर मेंबर इथंच आहोत विट्यातले, त्यामुळे वर्ण कोण येणार आहे किंवा काय असं काही नाही.
आता आपण म्हणला ना फोनची आम्ही वाट बघतोय, फोन
नाही, फोनची वाट नाही म्हटले मी. एक फोन केला आमच्या मतदारसंघात किंवा आमच्या मतदारांना तर तिथलं हा फोन गेला.
अच्छा, तुमच्याकडून मतदारांना फोन करण्यात आला किंवा तुमचा कार्यक्रम
तुम्ही असं म्हणताय की बाबा वेळ कमी आहे, पण आम्हाला प्रचार प्रसार करायला वेळ लागणार नाही, हेच मला यातून सांगायचं आहे की आमचा एक फोन जावा आमच्या मतदार राजांना आणि त्यातून ते फिल्डिंग लागणार आहे, तिथून ते त्याचं काम करून चालू होणार आहे. त्याला काही एक दिवसात सुद्धा वेळ काफी आहे, कारण आमचं काम आहे ते. आम्ही तळागाळापर्यंत पोहोचलेलो आहोत. आम्हाला त्यासाठी काही आत्ता रस्त्यावर उतरायची गरज नाही. आम्ही रस्त्यावर उतरण्याचं काम गेले चार पाच वर्ष झालं करतोय आणि त्यामुळे आम्ही जनतेत आहोत. त्यामुळे आम्हाला फक्त एक आवाज देणं गरजेचं आहे आणि तो आवाज येत्या दोन दिवसात आम्ही देऊच.
अजूनही तुम्ही गुपितच ठेवलाय दोन दिवसासाठी.
हो.
अशा बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.